मिरज शहरातील रखडलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामात येणाऱ्या अडचणीबाबत सहा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती खासदार विशालदादा पाटील यांनी मिरज सुधार समितीला दिली. खासदार विशाल पाटील हे सोमवारी सायंकाळी मिरजेत एका बैठकीसाठी आले असता मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, उपाध्यक्ष राजेश तामगावे, नरेश सातपुते, कार्यवाह जहीर मुजावर, रामलिंग गुगरी, अभिजित दाणेकर, सलीम खतीब, संतोष जेडगे, वसीम सय्यद, विजय सालार, राजेंद्र झेंडे आदी कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे गेल्या दोन वर्षापासून अत्यंत संथगतीने काम सुरू आहे. रस्ता रुंदीकरणासाठी काही मिळकतधारकांना द्यावे लागणारे दहा कोटी पासष्ट लाखांची नुकसान भरपाईची तरतूद, रस्त्यात बाधित होणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आणि शहरी बस स्थानकांचे भिंत सरकवणे, रस्त्याच्या दुतर्फा गटारी, रस्त्याचे दुभाजक आदी कामे होणे आहेत. झालेला रस्ता अत्यंत निकृष्ट असल्याने अवघ्या एका पावसाळ्यात रस्ता पूर्णतः उखडला आहे. रस्त्याचे काम अर्धवट असताना संबंधित ठेकेदाराला नव्वद टक्के रक्कम अदा करण्यात आली आहे. त्यामुळे या रस्त्याच्या पूर्णत्वाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. म्हणून या रस्त्यासाठी प्रशासनाची संयुक्त बैठक घेण्याची मागणी केली. खासदार पाटील यांनी तात्काळ जिल्हाधिकारी डॉक्टर दयानिधी राजा यांच्याशी संवाद साधला. रस्त्यासंदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महापालिका आणि जिल्हा प्रशासनाची संयुक्त बैठक सहा सप्टेंबरला आयोजित करण्यात आल्याची माहिती खासदार पाटील यांनी सुधार समितीच्या कार्यकर्त्यांना दिली. यावेळी माजी नगरसेवक निरंजन आवटी, संजय मेंढे, बसवेश्वर सातपुते आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात आज आम्ही माननीय खासदार विशालदादा पाटील यांची भेट घेतली. या भेटीसंदर्भात माननीय निरंजन दादा आवटी असतील किंवा संजय बापू असतील यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका या बैठकीमध्ये त्यांनी मांडलेली आहे. त्याचबरोबर बसवेश्वर भैयाने सुद्धा या संदर्भात माननीय विशालदादा पाटील यांना आज कार्यक्रमासाठी आलेले होते. आज या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याची पाहणी सुद्धा केली आहे. या संदर्भात माननीय खासदार विशालदादा पाटील यांनी शब्द दिलेला आहे की या मिरज सुधार समितीचा विषय असेल किंवा मिरजेतील या नागरिकांच्या आस्थेचा विषय असेल, ते छत्रपती शिवाजी महाराज रस्ता चांगल्या पद्धतीनं आणि अंदाजपत्रकाप्रमाणे होण्यासंदर्भात लवकरच बैठक त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आणण्यासंदर्भात आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. सहा तारखेला त्यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निर्देश दिलेले आहेत. सहा तारखेला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल, या सगळ्यांच्या बरोबर एक बैठक होणार आहे. या बैठकीसंदर्भात छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचा विषय कायमस्वरूपी मार्गी लावण्यासंदर्भात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर या संदर्भ रस्त्यासंदर्भात ज्या काही अडचणी येतील किंवा निधी कमी पडेल त्या निधी संदर्भात त्यांनी विशेष तरतूद करण्याचे आश्वासन माननीय विशालदादा पाटील यांना सुधार समितीला दिलेलं आहे.